नमस्कार मित्रांनो, Exam Point या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रेल्वे भरती संदर्भातील सामान्य विज्ञान विषयाचे काही प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब कराल. चला तर मग बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, प्रश्न क्रमांक एक, रिकामी जागा हे एखाद्या वस्तूच्या एकूण गतीचे वर्णन करण्यासाठी आणि दिलेल्या वेळी तिच्या सुरुवातीच्या स्थितीच्या संदर्भात तिचे अंतिम स्थान शोधण्यासाठी वापरले जाते. यामध्ये पर्याय अ दिलेला आहे अंतर आणि वेग, पर्याय दोन दिलेला आहे वेग आणि वेग, पर्याय तीन आहे अंतर आणि विस्थापन आणि चार विस्थापन आणि वेग. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अंतर आणि विस्थापन. बघा, एखाद्या वस्तूच्या एकूण गतीचे वर्णन करण्यासाठी आणि दिलेल्या वेळी तिच्या सुरुवातीच्या स्थितीच्या संदर्भातील अंतिम स्थान शोधण्यासाठी विस्थापन वापरले जाते. विस्थापन म्हणजे काय, तर एखाद्या वस्तूच्या एकूण गतीचे वर्णन करणे यासाठी विस्थापन वापरतो. त्यानंतर दिलेल्या वेळी वस्तूच्या प्रारंभिक स्थितीच्या संदर्भात तिचे अंतिम स्थान शोधण्यासाठी विस्थापन वापरले जाते आणि वस्तूच्या गतीचे वर्णन करण्यासाठी आपण प्रथम त्याच्या स्थानाचे वर्णन करण्यासाठी सक्षम असणे हे आवश्यक आहे. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे अंतर आणि विस्थापन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन, जर दोन वस्तूंमधील अंतर दुप्पट केले तर त्यांच्यामधील बलावर त्याचा काय परिणाम होईल? बघा, तर यामध्ये पर्याय अ दिलेला आहे गुरुत्वाकर्षण बल, गुरुत्वाकर्षण बल चारच्या घटकाने वाढेल. त्यानंतर गुरुत्वाकर्षण बल दोनच्या घटकाने वाढेल, गुरुत्वाकर्षण बल दोनच्या घटकाने कमी होईल आणि गुरुत्वाकर्षण बल चारच्या घटकाने कमी होईल. तर बघा, यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुरुत्वाकर्षण सॉरी पर्याय क्रमांक चार गुरुत्वाकर्षण बल हे चारच्या घटकाने कमी होईल. तर यामध्ये दोन वस्तूमध्ये जर समजा दुप्पट अंतर आहे तर त्यामध्ये गुरुत्वाकर्षण बल हे एक चतुर्थांश होत असतो. दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण बल हे त्यांच्या वस्तुमानाच्या गुणाकाराच्या समानुपाती असतो आणि दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण बल हे त्यांच्यामधील अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असतो आणि त्यांच्या वस्तुमानाच्या वर्गांच्या बेरजेच्या थेट प्रमाणात सुद्धा असतो. म्हणूनच गुरुत्वाकर्षण बल हे चारच्या घटकाने कमी होईल हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, वर्तुळाकार मार्गावर स्थिर गती असलेल्या शरीराच्या हालचालीला काय म्हणतात? तर यामध्ये चार पर्याय दिलेले आहे, परिघीय वेग, दोलन गती, एक समान नसलेली वर्तुळाकार गती आणि एक समान वर्तुळाकार हालचाल. तर यामध्ये बघा बरोबर उत्तर आहे एक समान वर्तुळाकार हालचाल. वर्तुळाच्या मार्गावर जर स्थिर गतीने फिरणाऱ्या शरीराच्या हालचालीला एक समान वर्तुळाकार गती असे सुद्धा आपण म्हणू शकतो. तर भौतिकशास्त्रात याला एक समान गोलाकार गती असेही म्हणतात.
तर वर्तुळाकार गती ही वक्र मार्गातील गतीचा एक प्रकार आहे. वर्तुळाकार गतीमध्ये शरीराचे रोटेशनच्या अक्षापासूनचे अंतर नेहमीच अपरिवर्तित होत राहते आणि वर्तुळाकार गतीमध्ये शरीराचा वेग हा स्थिर असतो आणि समान वेळेच्या अंतराने समान अंतर यामध्ये कव्हर होत असते. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चार, वरील प्रणोद आणि भार रिकामी जागामध्ये प्रयुक्त केले जाते. तर यामध्ये चार पर्याय आहेत, खाली की दिशा, त्यानंतर विपरीत दिशा, समान दिशा आणि वरची दिशा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे वरील प्रमोद आणि भार विपरीत दिशेमध्ये प्रयुक्त होत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, स्वयंपाकाच्या भांड्यात खालीलपैकी कोणता गुणधर्म सर्वात जास्त आढळतो? तर उच्च विशिष्ट उष्णता आणि कमी औष्णिक चालकता, कमी विशिष्ट उष्णता आणि उच्च औष्णिक चालकता, उच्च विशिष्ट उष्णता आणि उच्च औष्णिक चालकता, कमी विशिष्ट उष्णता आणि कमी औष्णिक चालकता. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे कमी विशिष्ट उष्णता आणि उच्च औष्णिक चालकता. बघा, जे कमी विशिष्ट उष्णता म्हणजे काय, तर जे काही भांडं आपलं आहे, स्वयंपाकघरात जे भांडे आपण वापरतो ते काय असायला पाहिजे, उष्णता वाहक असायला पाहिजे. आणि खूप जास्त हीट ॲब्झॉर्ब करून घेणारे जर असेल तर त्यामध्ये काही जे काही आपण भाजी वगैरे बनवतो किंवा जो काही स्वयंपाक आपण करतो ते जळण्याचे सुद्धा चान्सेस असतात. म्हणून धातूंमध्ये बरेचसे गुणधर्म असणे खूप महत्त्वाचे आहे. तर यामध्ये औष्णिक चालकता ज्याला आपण म्हणू ते ॲल्युमिनियम आणि तांबे यासारख्या धातूंमध्ये उच्च औष्णिक चालकता असते. बघा, आपल्या कुकिंग युटेन्सिल्स जसे किचनमध्ये आपण वापरतो त्यामध्ये जास्तीत जास्त ॲल्युमिनियमचे किंवा लोखंडाचे किंवा तांब्याचे भांडे वापरले जातात आणि उष्णता समान रीतीने हे विपरीतही करत असतात, म्हणजे एकसारखे गरम होते, एकाच एकाच ठिकाणी गरम होईल आणि भाजी वगैरे जळून जाईल असं नाही, तर ते भांडं पूर्ण एकसारखं गरम होतं. हे स्वयंपाकासाठी आवश्यक आहे आणि ते अन्न एक समान शिजव, त्यामध्ये आपण जे अन्न शिजवतो ते एक समान शिजवले जाते. त्यानंतर यांच्यामध्ये टिकाऊपणा असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. धातू सामान्यतः मजबूत असायला पाहिजे आणि उच्च तापमानाला सुद्धा तो तोंड देऊ शकायला पाहिजे, नाहीतर उच्च तापमानाला जर तो वितळून गेला तर, मेल्ट जर झाला तर त्यामध्ये आपण काही बनवू शकू का? नाही. म्हणून जो काही धातू आहे तो टिकाऊसुद्धा असायला पाहिजे आणि त्यामध्ये गंज लागणे किंवा तो खराब होणे ह्या काही गोष्टी त्यामध्ये नसायला पाहिजे. म्हणजे लवकर जर खराब झाले हे भांडे तर आपण जास्त दिवस वापरू शकणार नाही. म्हणून यामध्ये बरोबर उत्तर आहे कमी विशिष्ट उष्णता आणि उच्च औष्णिक चालकता.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, अशुद्धता जोडल्याने वितळण्याच्या बिंदूवर काय परिणाम होतो? तर यामध्ये ऑप्शन चार आहे, ते वाढते, कमी होते, बदललेले नाही किंवा यापैकी काहीही नाही. तर अशुद्धता जोडल्याने वितळण्याच्या बिंदूवर परिणाम होतो, तो कमी होतो. ओके, तर बघा, अशुद्धता जर आपण जोडलेली आहे तर त्यावर जो बिंदू आहे तो हळूहळू कमू कमी होत जातो. वितळण्याचा बिंदू जो आहे तो हळूहळू कमी होत जातो. म्हणजेच या प्रक्रियेला हळूवार किंवा उदासीनताही आपण म्हणू शकतो. अशुद्धता जोडल्याने जे काही क्रिस्टल आहे ते जाडीमध्ये व्यत्यय आणू शकतात किंवा आंतराण्विक शक्ती जी आहे ती कमकुवत होत जाते, ज्यामुळे पदार्थ हा कमी स्थिर होतो. परिणामी काही कंपाऊंड कमी तापमानाला वितळतात आणि काही कंपाऊंड जे असतात ते उष्ण तापमानाला वितळतात. अधिक अशुद्धता असल्यामुळे हे जे काही धातू आहेत यामधून आपण अशुद्धतासुद्धा वेगळे करणे आपल्याला कठीण जाते. तर म्हणूनच अशुद्धता जर वि एखाद्या मेटलमध्ये असेल तर त्याचा वितळण्याचा बिंदू हा सुद्धा कमी होत जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, उष्णता ही एक प्रकारची ऊर्जा आहे जी कामात रूपांतरित होऊ शकते, याचा थेट पुरावा प्रथम कोणी दिला? तर यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे Dewey, then Rumford, Celsius and Fahrenheit. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे रॅमफोर्ड. त्यानंतर आहे दबाव शून्य हे निरपेक्ष शून्याच्या मूल्यापर्यंत पोहोचते. तर बघा, मायनस दोनशे त्र्याहत्तर केल्विन तापमानात, त्यानंतर निर्वात स्थितीत, पृथ्वीच्या मध्यभागी आणि जेव्हा प्रणालीची आण्विक गती शून्य होते तेव्हा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जेव्हा प्रणालीची आण्विक गती शून्य होते तेव्हा. सर्वात कमी शक्यता आहे निरपेक्ष शून्यता आपण त्याला म्हणू, जेव्हा परिपूर्ण शून्य हे सर्वात कमी शक्य तापमान आहे आणि परिपूर्ण शून्य तर केल्विन तापमानात, त्यानंतर निर्वात स्थितीत, पृथ्वीच्या मध्यभागी आणि जेव्हा प्रणालीची आण्विक गती शून्य होते तेव्हा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जेव्हा प्रणालीची आण्विक गती शून्य होते तेव्हा. सर्वात कमी शक्यता आहे निरपेक्ष शून्यता आपण त्याला म्हणू, जेव्हा परिपूर्ण शून्य हे सर्वात कमी शक्य तापमान आहे आणि परिपूर्ण शून्य तापमान हे गतिमानता किंवा उष्णता गतिमानता किंवा उष्णता नसते आणि परिपूर्ण शून्य केल्विन किंवा मायनस दोनशे त्र्याहत्तर के पॉईंट पंधरा अंश सेल्सिअस किंवा मायनस चारशे साठ अंश फॅरेनहाइट तापमानावर सुद्धा उद्भवते. तर यामध्ये बरोबर आहे जेव्हा प्रणालीची आण्विक गती ही शून्य होते तेव्हा शून्य हे निरपेक्ष शून्याच्या मूल्यापर्यंत पोहोचतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नाईन, कोणत्या प्रकारच्या लाटांमध्ये कंपन असते?
लाटांच्या हालचालीची दिशा ते समांतर हालचाल करतात काय? तर यामध्ये प्रश्न पर्याय दिलेला आहे ट्रान्सवर्स, मायक्रोवेव्ह, रेखांशाचा आणि वरवरचा. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे रेखांशाचा. तर अनुदैर्ध्य लाटांमध्ये कंपन असतील तर लाटांच्या हालचालीची दिशा ही वेगाला समांतर असते. तर आडव्या लहरीमध्ये कंपन असतील तर लाटांच्या हालचालीची दिशा ही वेगाला लंब असते. तर लाटांबद्दल जर आपण काही माहिती बघितली तर लाटा एका बिंदूपासून दुसऱ्या बिंदूकडे ऊर्जा हस्तांतरित करत असतात. लाटा ह्या सामान्यतः लहरी समीकरणाद्वारे सुद्धा वर्णन केले जाते आणि लाटांचे गुणधर्म म्हणजे उंची, लांबी, कालावधी, वारंवारता आणि गती आहे. तर लाटांचा मोठेपणा आहे त्यांच्या विशालतेचे मोजमाप सुद्धा यामध्ये केले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ज्या वस्तूची नाभीय लांबी दहा सेंटीमीटर आहे त्या वस्तूचे अंतर काढा जेणेकरून तिच्या वास्तविक प्रतिमेचा आकार वस्तूच्या आकाराच्या चौपट होईल. तर यामध्ये पर्याय अ आहे सात पॉईंट पाच सेंटीमीटर, दुसरा पर्याय पाच सेंटीमीटर, दोन पॉईंट पाच सेंटीमीटर आणि बारा पॉईंट पाच सेंटीमीटर. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे पर्याय बारा पॉईंट पाच सेंटीमीटर. तर यासाठी तुम्हाला फोकल लेंथचा फॉर्म्युला वापरावा लागेल. फोकल लेंथचा फॉर्म्युला आहे one upon F is equal to one upon V minus one upon U. बघा, तर तुम्ही इथे हा फॉर्म्युला वापरू शकता. One upon F, F means focal length, one upon F is equal to one upon V minus one upon U. Okay, ह्या फॉर्म्युल्याने हे प्रॉब्लेम आपण सॉल्व करू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अकरा, ज्या पदार्थांचा वास आम्लयुक्त किंवा क्षारीय माध्यमात बदलतो त्यांना रिकामी जागा म्हणतात. तर कृत्रिम निर्देशक आपण त्याला म्हणू शकतो का, आम्ल अल्क निर्देशक, घाणेंद्रियाचा सूचक आणि नैसर्गिक सूचक. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे घाणेंद्रियाचा सूचक. तर बघा, ज्या पदार्थाचा गंध हा आम्लधर्मी किंवा आम्लारीधारी माध्यमांचा बदलतो त्यांना घाणेंद्रिय दर्शक असे म्हणतात. कांदा, लवंग, व्हॅनिला इत्यादी घाणेंद्रियाच्या दर्शकांची आपण काही उदाहरणे सुद्धा घेऊ शकतो. हे दर्शक प्रकार नैसर्गिकरित्या आढळतात आणि दिलेले द्रावण आम्ल आहे की आम्लारी आहे तपासण्यासाठी सुद्धा यांचा वापर आपण करू शकतो. काही सामान्य उदाहरणे म्हणजे हळद आहे, द्राक्षांचा रस आहे, त्यानंतर रंग बदलून आम्ल किंवा आम्लारीची उपस्थिती दर्शवणाऱ्या कोणत्याही पदार्थास आम्ल आम्लारी दर्शक सुद्धा आपण म्हणू शकतो. त्यानंतर काही जर उदाहरणे बघितली तर लाल गोबीची पाने आहे, त्यानंतर हळद आहे. बघा, लाल गोबीची पाने म्हणजे जशी जांभळ्या कलरची गोबी वगैरे तुम्हाला दिसत असेल तर त्याचा रंगसुद्धा आपण पाहू शकतो. म्हणून याचे बरोबर उत्तर आहे घाणेंद्रियाचा सूचक.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बारा, क्लोरीन वायू खालीलपैकी कोणत्या उत्पादनात वापरला जातो? जर तर यामध्ये baking powder, baking soda, bleaching powder आणि धुण्याचा सोडा. तर बरोबर उत्तर आहे बे ब्लिचिंग पावडर. ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीन वायू वापरला जातो. बघा, क्लोरीन वायूचा प्रमुख वा वापर जो आहे तो पॉलिव्हिनाइल क्लोराईडसह सेंद्रिय रसायनांमध्ये सुद्धा केला जातो. त्या ज्याची मागणी जास्तीत जास्त लगदा आणि कागद, कागदाचा लगदा वगैरे बनवला जातो, याच्यासाठी सुद्धा रबर, त्यानंतर सॉल्वेट्सचे उत्पादन यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि क्लोरीनचा वापर हे कीटकनाशक म्हणून सुद्धा करतात. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, उष्णता आणि प्रकाश निर्माण करणारी ऑक्सिडेशन अभिक्रिया म्हणजे? तर एंडोथर्मिक, ज्वलन, उष्माघात आणि मुडी. तर बघा, उष्णता आणि प्रकाश निर्माण करणारी ऑक्सिडेशन अभिक्रिया म्हणजे ज्वलन ही क्रिया आहे किंवा त्याला दहन अभिक्रिया सुद्धा आपण म्हणू शकतो. ही अभिक्रिया एक एक्झोथर्मिक प्रतिक्रिया आहे आणि यामध्ये ऑक्सिजन दुसऱ्या पदार्थांशी अभिक्रिया करतो आणि उष्णता आणि प्रकाश निर्माण करत असतो. जिथेही ऑक्सिजन आहे तिथे ज्वलन ही प्रक्रिया होत असते. ऑक्सिजन हा जळण्यासाठी मदत करत असतो किंवा ज्वलनाला मदत करत असतो. विदाऊट ऑक्सिजन कोणताही घटक जळत नाही. त्यानंतर ही प्रक्रिया ज्वलन प्रक्रियामध्ये जवळजवळ नेहमीच ऑक्सिजनचा समावेश असणारच आहे. ऑक्सिजनशिवाय कोणताही घटक जळणार नाही. कार्बन संयुगाच्या पूर्ण ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईड आणि पाणी तयार होत असते. म्हणजे जेव्हाही कोणता घटक जळतो तर त्यामधून मॉइश्चर म्हणजे काही पाण्याचे ड्रॉप्स हे बाहेर पडतात आणि तसेच त्यामधून उष्णतासुद्धा बाहेर निघत असते आणि कार्बन डायऑक्साईडसुद्धा बाहेर निघत असतो. म्हणजेच याचे बरोबर उत्तर आहे ज्वलन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणत्या अभिक्रियेद्वारे शुद्ध वितळलेल्या धातूंपासून अत्यंत प्रतिक्रियाशील धातू काढून टाकले जातात? तर यामध्ये योग्य एजंटद्वारे कपात, इलेक्ट्रोलायसिस आणि कॅल्सिनेशन आणि भाजणे. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे इलेक्ट्रोलायसिस. बघा, इलेक्ट्रोलायसिस प्रक्रियेमध्ये शुद्ध वितळलेल्या धातूपासून अत्यंत प्रतिक्रियाशील धातू जो आहे तो काढून टाकला जातो. म्हणजेच जसे की मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे, असे जे काही प्रतिक्रियाशील धातू असतात ते शुद्ध वितळलेल्या धातूपासून विद्युत अपघटनाने या प्रक्रियेद्वारे प्राप्त केले जातात किंवा बाहेर काढू शकतो. विद्युत अपघटन वि प्रक्रियेमध्ये धातूच्या अयस्कांच्या वितळलेल्या अवस्थेतून विजेचा प्रवाह वाहून नेला जातो आणि या प्रक्रियेत ऋणग्रावरील किंवा ऋणभार जो आहे तो धनात्मक प्रभारित धातू यावर जमा होत असतो. याला इलेक्ट्रोलायसिस प्रक्रिया असे म्हटले जाते.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंधरा, वॉशिंग सोड्यामध्ये स्फटिकीकरणाच्या पाण्याचे प्रमाण रिकामी जागा आहे. तर एक पॉईंट ऐंशी, सदतीस पॉईंट झिरो सहा, दहा पॉईंट सहा किंवा बासष्ट पॉईंट नऊ. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे बासष्ट पॉईंट नऊ. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, पॅलेओन्टोलॉजीमध्ये चा अभ्यास केला जातो. तर बघा, पॅलेओन्टोलॉजीमध्ये हाड, जीवाश्म, कठीण ऐंशी, सदतीस पॉईंट झिरो सहा, दहा पॉईंट सहा किंवा बासष्ट पॉईंट नऊ. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे बासष्ट पॉईंट नऊ. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सोळा, पॅलेओन्टोलॉजीमध्ये चा अभ्यास केला जातो. तर बघा, पॅलेओन्टोलॉजीमध्ये हाड, जीवाश्म, कठीण पेशी किंवा पंख. तर यामध्ये बरोबर उत्तर आहे जीवाश्म. पॅलेओन्टोलॉजीमध्ये जीवाश्माचा अभ्यास केला जातो. ही एक जिवंत जीवाश्माच्या सर्व प्रकारच्या पुराव्यांचा अभ्यास करणारी एक जी काही संस्था आहे म असे म्हटले जाते आणि त्यात आधुनिक जीवाश्माचा अभ्यास देखील यामध्ये समाविष्ट आहे. आधुनिक जीवाश्म म्हणजे जसे की डायनॉसॉर वगैरे होऊन गेले, यांचासुद्धा अभ्यास पॅलिओन्टोलॉजीमध्ये केला जातो. आणि समुद्रकिनाऱ्यावर काही जे वाहून आलेले घटक असतात, ज्यामध्ये जीवाश्मसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो, त्यामध्ये काही शिशेल आहे किंवा काही शंख आहे, यांचासुद्धा इथे अभ्यास केला जातो. या संस्थेला पॅलिओन्टोलॉजी संस्था असे म्हटले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सतरा, प्राण्यांच्या शरीरातील खालीलपैकी सर्वात मोठी पेशी कोणती आहे? तर बघा, प्राण्यांच्या शरीरातील सर्वात मोठी पेशी ऑस्टिओसाइट्स, न्यूरॉन, क्रोमॅटोफोर आणि लिम्फ पेशी. तर याचे बरोबर उत्तर आहे न्यूरॉन. न्यूरॉन हे सगळ्यात मोठी पेशी प्राण्यांच्या शरीरामधील मानली जाते, कारण आपल्या पूर्ण शरीरामध्ये न्यूरॉन्स आहेत, नर्व सेल्स आहेत आणि ते नर्व सेल्स आपल्या पूर्ण शरीराचे जे काही मॅसेज आहे ते आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचवण्याचे काम ह्या सेल्स करत असतात आणि ह्या सेल्स आपल्या पूर्ण बॉडीमध्ये फैललेले आहे. तर त्या सगळ्यात मोठा सेल्ससुद्धा त्याला म्हटल्या जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठरा, ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत सबस्ट्रेटचे अपूर्ण विघटन होणारे याला म्हणतात. तर यामध्ये विभेदक श्वसन, ॲनॅरोबिक शोषण, आणि वाहिन्यासंबंधी श्वसन, रक्तवाहिन्यासंबंधी श्वसन. तर ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत सबस्ट्रेट्समध्ये अपूर्ण विघटनाला ॲनएरोबिक श्वसन असे म्हणतात. आता ॲनएरोबिक श्वसन म्हणजे काय? तर ज्याद्वारे पेशी ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत ऊर्जा निर्माण करण्यासाठी शर्करा तोडू शकतात. म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जे काही ग्लुकोज तयार होत असते, जी काही शुगर आपण खातो, त्या शुगरचे ब्रेकडाऊन करून त्याचे एनर्जीमध्ये रूपांतर करण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची गरज असते. तसेच एनारोबिक रेस्पिरेशन म्हणजे जिथे ऑक्सिजनची गरजच नाही आहे, पण असे काही बॅक्टेरियाज असतात, मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात की ज्यांना विदाऊट ऑक्सिजन ते सर्वाईव्ह करू शकतात, म्हणजेच बिना ऑक्सिजनचे सुद्धा ते शर्करेला ब्रेकडाऊन करू शकतात. हे ॲरोबिक श्वासोच्छवासाच्या अत्यंत कार्यक्षम प्रक्रियेच्या विरुद्ध आहे. म्हणजे ऑक्सिजन जेव्हा आपण वापरतो त्या प्रक्रियेमध्ये शर्करेचे विघटन करणे, शर्करेला ब्रेकडाऊन करणे आणि ग्लुकोजमध्ये किंवा ए टी पीमध्ये एनर्जीमध्ये त्याचे ट्रान्सफॉर्मेशन करणे हे ऑक्सिजनचे कार्य आहे. तसेच ॲनएरोबिकमध्ये विदाऊट ऑक्सिजनसुद्धा हे कार्य केले जातात आणि यामध्ये ऊर्जा निर्माण केली जाते. म्हणूनच इथे बरोबर उत्तर आहे ॲनएरोबिक श्वसन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, स्नायूंचा थकवा च्या संचयनामुळे होतो. तर यामध्ये लॅक्टिक आम्ल, कार्बन डायऑक्साईड, क्रिएटिन फॉस्फेट आणि कार्बन डायऑक्साईड, परत परत झालेलं आहे ऑप्शन कार्बन डायऑक्साईड. तर बघा, स्नायूंचा थकवा हा लॅक्टिक ॲसिड जमा झाल्यामुळे होतो. आपल्या शरीरामध्ये जर लॅक्टिक ॲसिड, लॅक्टिक आम्ल जास्त प्रमाणात जर जमा झालं तर त्याच्यामुळे आपल्या स्नायूंचा थकवा आपल्याला यायला लागतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक वीस, जिनोम मॅपिंग खालील गोष्टीशी संबंधित आहे. तर यामध्ये रक्तवर्गीकरण, रक्तवर्गीकरण, जीन्सचे चित्रण, मज्जातंतू केंद्राचे चित्रण आणि मेंदूचे चित्रण. तर बरोबर उत्तर आहे जीन्सचे चित्रण, म्हणजे जिनोम मॅपिंग जीन्सचे चित्रण या गोष्टीशी संबंधित आहे. हे एक गुणसूत्रावरील जनुकांचे स्थान आहे. या जनुकांमधील अंतर ओळखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतींचे वर्णनसुद्धा यामध्ये केले जातो. म्हणजे जिनोम मॅपिंगमध्ये जे काही जनुक असतात यांच्यामध्ये जे काही अंतर असते किंवा त्यांचे स्थान असते हे ओळखण्यासाठी सुद्धा आपण जिनोम मॅपिंग किंवा जीन मॅपिंग हा ही पद्धत वापरू शकतो. हे जनुकातील वेगवेगळ्या ठिकाणांमधील अंतर किंवा त्यांचे वर्णन करू शकणारी एक शाखासुद्धा आपण याला.